नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, bkp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे जे आमदार आहेत वादग्रस्त संजय गायकवाड यांनी पोलिसांवरती गंभीर स्वरूपाचा आरोप केलाय आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये वादंग उठलंय. तर देवेंद्र फडणवीस यांनी बघा त्यांना तंबी दिली. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. बघा, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठा उठाव केला आणि 40-45 आमदार घेऊन ते गुवाहाटीला पसार झाले होते. त्या 40-45 आमदारामध्ये संजय गायकवाड हे आमदार होते. हे आमदार कायमस्वरूपी वादग्रस्त वक्तव्य, वादग्रस्त बोलणं, वादग्रस्त काहीतरी करणं याच्यात सारखे मग्न असतात. परंतु त्यांचं वादग्रस्त बोलणं देखील हे खरं असतं हे काही जणांनी मान्य केलेलं आहे. बघा, काल त्यांनी बोलताना असं सांगितलं की बाबा महाराष्ट्रातल्या पोलिसांनी जर इमानदारीनं काम केलं आणि चांगलं जर काम केलं तर मात्र महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी राहणार नाही, असं त्यांनी काल वक्तव्य केलेलं आहे. तर त्यातच बघा दुसरं त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर महाराष्ट्र पोलिसांनी म्हणजे <clears throat> चांगलं काम केलं तर गुन्हेगारीच महाराष्ट्रात राहणार नाही. तसंच हे जे पुढारी सुडारी हे जे सगळे आहेत हे सुतासारखं सरळ होतील, सुतासारखं मऊ होतील, परंतु पोलीस हे करत नाहीत. त्यांनी असंही सांगितलं की जर एखाद्या कारवाईमध्ये पोलिसांनी 50 लाख पकडले असतील तर पोलीस 45,50,000 म्हणजे 49,50,000 एवढं ढापतात आणि फक्त 50,000 रुपये दाखवतात. म्हणजे असं देखील टीका ही संजय गायकवाड यांनी केलेली आहे. दुसरं त्यांनी असं सांगितलं की पोलीस जे पण काय पकडतात, गांजा पकडतात, दारू पकडतात, म्हणजे कशावर ड्रग्सवर कारवाई केली तर ते समजा 10 किलो पकडलं तर 1 किलो दाखवतात, 9 किलो चोरून विकतात, असं देखील संजय गायकवाड यांचं म्हणणं आहे. पुन्हा त्यांनी पुढे जाऊन असं देखील सांगितलं की बाबा एखादा जर समजा कायदा केला म्हणजे गुटखाबंदी केली, गुटखाबंदी केली की पोलिसांचा एक हप्ता परत वाढला, गुटखा कुठं बंद आहे असा देखील सवाल उपस्थित संजय गायकवाड यांनी केलेला आहे. म्हणजे ते काही अंशी खरं देखील आहे. म्हणजे गुटखा महाराष्ट्रात बंदी आहे नावाला, परंतु गुटखा चालू आहे. म्हणजे सरकारचे जे काही 100-150 कोटी रुपये सरकारला मिळणारा जो टॅक्स होता तो बंद झाला आणि ब्लॅकनं हे चालू करून पोलिसांचे हप्ते वाढवले. तसंच आता हुक्का पार्लर बंद आहे बघा.
हुक्का पार्लर बंद आहे हे कागदपत्री, परंतु हुक्का पार्लर चालू आहे हप्ते घेऊन. एका एका पोलीस स्टेशनला 2-2, 3-3 लाखाचा हप्ता आहे असंच संजय गायकवाड यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे तुमचं कोणत्याही ढाब्यावर तुम्हाला दारू मिळेल, गांजा मिळेल, चरस मिळेल, अफीम मिळेल, या सगळ्या गोष्टींचा हप्ता हा पोलिसांना जातो असं संजय गायकवाड, आमदार एकनाथ शिंदे गटाचे संजय गायकवाड यांनी सांगितलेलं आहे. एक पत्रकार परिषद घेतली त्यांनी आणि त्या पत्रकार परिषदेत हे सगळं सांगितलं की पोलीस कशा पद्धतीनं पैसे कमावतात, कशा पद्धतीनं पोलीस हप्ते गोळा करतात, हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यात आता बघा, देवेंद्र फडणवीसांकडे हे गृह खातं आहे, पोलिसांचं खातं जे आहे देवेंद्र फडणवीसांकडे आहे. देवेंद्र फडणवीसांनी आता डोळे वाटरलेला आहे. देवेंद्र फडणवीसांना असं वाटायला लागलेलं आहे की आता हे सगळं जर खरं सांगत चाललं तर मात्र आपली पंचायत होईल, म्हणून त्यांनी तंबी दिलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की एकनाथ शिंदेला मी बोलणार आहे, एकनाथ शिंदेंनी त्यांना चांगली तंबी द्यावी, नाहीतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करू, खरं सांगतेत म्हणून, असं देवेंद्र फडणवीस यांनी बघा सांगितलेलं आहे. आणि हे जे संजय गायकवाड आहेत, हे संजय गायकवाड नेहमी अशीच वक्तव्य करत असतात आणि ते काय खरं आहे तेच सांगतात, परंतु आता ते खोटं पडलं जातं, उघडं पडलं जातं. सगळीकडे आता हप्ते फुप्ते हे सगळं चालूच आहे, पोलीसचं सगळं चालूच आहे, हे आपण सगळे पाहता, जनता सगळी जनार्दन आहे, सगळी पाहत असते, परंतु खरं बोलणाऱ्याचं कुठं टिकत नसतं. जे भारतीय जनता सरकार म्हणतं की आमच्याकडे झिरो पॉलिसी आहे आणि हप्ते वसुली वगैरे म्हणजे भ्रष्टाचार झिरो पॉलिसी आहे, परंतु तेच भारतीय जनता पक्ष हजारो कोटी हप्त्यापोटी घेतंय, हेच संजय गायकवाड यांना सांगायचं होतं आणि त्यामुळंच संजय गायकवाड यांच्यावरती कारवाई करू असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षी सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.